हर हर गंगे जय गोदावरी. आज आम्ही श्री क्षेत्र गुंज या गाव गावामध्ये आलो आणि या ठिकाणी ही जी आपण पाहू शकतो ही कोसल्याची शेती होते. ही जी आळी ते ही जी आळी आहे इथं मोठ्या प्रमाणावर कोसल्याची शेती होते आणि हे शेतकरी या ठिकाणी शेती करतात. बाबा थोडी माहिती सांगा का हे कसं करतात, याला किती वेळ लागतो आणि याला सामग्री काय लागते?
याला वीस वीस एकवीस दिवस लागते कसला तयार व्हायला.
हां, तयार व्हायला कोसला.
सगळी त्याची निगा करावं लागते, सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ रोज दोन टाईम पाला टाकावा लागतो.
अच्छा अच्छा. आणि आळी वगैरे कुठे भेटता, म्हणजे जे क- कसं भेटतंय?
अंडेपुजी आपल्याला भेटते, आपण घरी तयार करू शकतो.
हा का?
नसता आयती आळी आणायची असली तर आयती बी चौकी भेटती.
अच्छा अच्छा. आणि अ, किती किती दिवसात हे पूर्ण म्हणजे तयार होतं?
एकवीस बावीस दिवसामध्ये कसलाच तयार होतो.
अच्छा अच्छा.
वीस बावीस दिवस लागते.
अच्छा. आणि आता हे तुमचं किती आळ्यांचं आहे इथं?
हे दीडशे
दीडशे आळीत का? वाटत जास्त दिसतंय आळी वाटतंय.
दीडशे अंडेपूजी असं म्हणतात त्याला. ती म्हणजे दीडशे म्हणजे दोन लाख आळी, दोन लाख आळी.
दोन लाख आळी असं का? हा. अच्छा अच्छा.
हां, त्याचे ते असे ते सांगतात ना, शंभर अंडी अंड्याची, शंभर अंडे, दीड दोनशे अंडे, तसे दीडशे अंड्याची.
हा हा हा. अच्छा अच्छा अच्छा.
आपण आळी जर म्हणलं तसं तर ते <clears throat> दीड लाख आहे.
दीड लाख आळीत असं. चांगलं उत्पन्न छान असतं ना?
उत्पन्न चांगलं आहे, चांगलं छान उत्पन्न आहे, भरपूर कष्ट आहे त्याचे बी.
कष्ट भरपूर असतात. आणि हा जो पाला आहे, पाला त्यांना जो खायला लागतो त्या पाल्याचं नाव काय?
तुती तुती
तुती. तुती पाला. आणि तो
आम्ही चार पाच वर्षापासून हे रेशीम उद्योग चालू केलेला आहे ना.
अच्छा अच्छा अच्छा.
हां,
तो तो पाला म्हणजे त्याचे अ, बी वगैरे आणावं लागतं.
पाल्याचं बी नाही, काडी असते, ऊसासारखा हे असतं ते, बी नाही त्याला.
हां का? मग आता हे एका टायमाला खर्च करा किती खर्च येतो एवढं करायला एका टायमाला, एका वेळेला?
एक एका वेळेला नऊ दहा हजार रुपये खर्च येतो ना सगळा.
हां, नऊ दहा हजार खर्च.
हा मजूर अंडे हे एकवीस बावीस दिवसात.
आणि ते किती दिवसात निघतं? एकवीस बावीस दिवसात. अ, पुन्हा दुसरा दुसरे दुसरे
दुसरा पुन्हा आणखीन पंधरा तीन वाराने हो की महिन्याने हो सुरूच.
सुरूच परत.
हा, तीन एकर तुती ना आपली.
अच्छा अच्छा. तीन एकर.
हा,
अच्छा अच्छा अच्छा.
इकडे दीड एकर, तिकडे तिकडे दीड एकर आहे.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे याचा यांना जर खायला पाला आहे तो तुती, तो पाला तीन एकर.
हा, पाला आहे तर तुती, पाला संपला संपलं.
अच्छा अच्छा. हो हो हो. पाला संपला का त्यांचं मग ते निघून जातात काढा.
हा, मग संपलं ते. हा हा,
असं या ठिकाणी असे आळे असतात. आणि आता हे या ठिकाणी आता हे असं अं, रेशम करतील, त्याच्यामध्ये पुन्हा.
एवढ्या आळ्याला खाण्यासाठी तीन एकरचा पाला आहे का?
नाही नाही नाही, एक एकर दहा एक एकर
हा. म्हणजे
हे आता ये अशा या ठिकाणी असं रेशम तयार करतील.
तीन चार
ज्याप्रमाणे फुलपाखरू असतं ते फुलपाखरू कसं ती आळी असते, ते फुलपाखरू होण्यासाठी कसं स्वतःला गुंफून घेतं रेशमामध्ये, तसं रेशमामध्ये गुंफून घेतं. नंतर हे जाऊन ते विकता आणि विकल्यानंतर त्यापासून कोसला तयार होतो. आम्हाला आळंदीमध्ये कोसल्याचा फेटा असतो आणि ते कोसला म्हणजे आमच्यात खूप छान मानला जातो. फेटा कापड खूप छान मानलं जातं. त्याच्यावरून मग आम्हाला रुची वाढली का हे पाहावं.
ते पलीकडून टाक.
आणि या ठिकाणी या शेतकऱ्यांनी आम्हाला छान याच्याविषयी माहिती सांगितली. चांगलं आहे.
युट्यूबला द्या टाकून.
आलो ना
आता कुठपर्यंत जायचं?
अंतराला आलती.
नाही, अंतरवाली येत नाही.
या ठिकाणी हे जे आहेत हे कोसला निर्मिती, आळ्यांपासून कोसला तयार होतो.
हा
इथे या बाबांची शेतीच नाही, याला शेतीच म्हणायचं ना, कोसल्याची शेती.
शेती शेती
<laughs> अशा आळ्या असतात.
खालच्या दाखवा.
हा दा या आळ्यांपासून कोसला तयार होतो, ज्याचा या कोसल्याचा फेटा आळंदीमध्ये दहा ते बारा हजार रुपयाला मिळतो. त्याच्यामुळं उत्सुकता वाढली खरं, कोसला म्हणजे नेमकी कसं तयार होते पाहण्याची.
आमची काढा ना.
इथं सगळं हे गावकरी मंडळी. <laughs> वा,
आम्ही शिक्षणासाठी आलेलो शेतकरी.
हा का, वा.
हा.
तर ही फाटी फाटी त्याच्यामुळेच आहे.
ती आज नाही इंगली, उद्या सकाळी त्याला येईल.
तिकून लावते आण रे, इकून काहीतरी पुन्हा आणखीन थोडं.
इकडूनच आणतो ना.
हा ह्या इतक्यात थोडंसं टाकावं लागणार, बाकी पाला पाला आहे. हे जी मुंडके फिरलेत का त्यामध्ये.
हा.